या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगाने महापालिकेच्या वतीने आज या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अण्णाभाऊ साठेंचे जे अनुयायी आहेत तेही उपस्थित आहेत. त्या सर्वांना अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा.
आज साहित्यरत्न, लोकशाहीर, सत्यशोधक विचारवंत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये इथे साजरी करण्यात येत आहे. आत्ताच छत्रपती राजे शिवेंद्र राजे भोसले हे येऊन इथे अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून गेलेले आहेत. तसेच महापालिकेचे आयुक्त हे सुद्धा येऊन इथे अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करून गेले आणि अण्णाभाऊ साठेच्या विचाराचा ध्वजारोहण पण झालेलं आहे. इथे मोठ्या उत्साहामध्ये अण्णाभाऊ साठे विचाराची मंडळी इथे जमत आहे आणि अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करत आहे.
कर्मचारी बांधवांना विनंती, कृपया आपली गाडी बाजूला आहे, आपली गाडी जरा इकडच्या बाजूला येऊ द्या.
अण्णाभाऊ साठे यांचे विचार हे आंबेडकरी चळवळीचे विचार आहेत आणि त्यांनी आपल्या साहित्यामधून
साहेबांना विनंती आहे, पोलीस कर्मचारी आपणास विनंती, आपली गाडी इकडच्या बाजूला येऊ द्या, जरा बाजूला आहे आणि मध्ये तिकडून ट्रॅफिक मध्ये पुन्हा येता येणार नाही.
सांगितलेलं आहे की विचाराचं स्वातंत्र्य असलं पाहिजे आणि विचाराच्या स्वातंत्र्यातून समाज घडला पाहिजे, समाज परिवर्तनवादी असला पाहिजे आणि पारंपरिक जे विचार आहेत, जे असत्य आहेत, जे कुठल्या तरी एका समाजाला महत्त्व देणारे आहेत आणि बाकीच्या सर्व समाजाला वापरून घेण्याची नीती असलेले जे विचार आहेत, वेदाचे विचार असतील, मनुस्मृतीचे विचार असतील, ते विचार नाकारून विज्ञानवादी विचार अंगीकारले पाहिजे. अशा प्रकारची महामानवाची, परिवर्तनवादी महामानवाचे जे विचार आहेत ते अंगीकारले पाहिजे आणि ते अंगीकारणारेच लोक आज इथे येऊन अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करत आहेत. धन्यवाद.